सर, उद्याला बुलढाणा शहरामध्ये नितेश राणे यांच्या विरोधात मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाला परवानगी देण्यात आलेली आहे.
सदर अशी कुठलीही बुलढाणा शहरच्या तर्फे अशी कुठल्याही मोर्चाला परवानगी दिलेली नाही आहे. सदर आयोजक यांना त्या बाबतीत BNSS कलम 128 प्रमाणे, 168 प्रमाणे नोटीस दिलेल्या आहे. तरी याच्यासमोर राजकीय आणि सामाजिक परिस्थिती पाहता, तसेच गणेशोत्सव जो उत्सव आहे तो 7 तारखेपासून स्थापना आहे आणि रस्त्यावर बरेचसे गणेश पूजनासाठी साहित्य, सामान, मूर्त्या ह्या ठेवलेल्या आहेत. सदर बाबीवरून कुठलाही एखादा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होऊ शकतो. त्यामुळे सदर आक्रोश जो मोर्चा आहे याची परमिशन 2 दिवसाआधीच नाकारलेली आहे आणि सदर जर काढला तर याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
नागरिकांना काय?
नागरिकांनी आव्हान आहे की कुठल्याही प्रकारच्या पोलीस प्रशासनाचे त्याला परवानगी आहे किंवा याची खात्री करूनच आपण योग्य तो निर्णय घ्यावा, जेणेकरून आम्हाला कायदेशीर कारवाई करण्यापासून आपल्याला काही त्रास होणार नाही.